नमस्कार. हा अर्धी वाटी गूळ घेतला आहे. हा गूळ चांगला बारीक करून आपण कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आहे. मी कढईमध्ये थोडेसे पाणी टाकले होते, थोडंसं म्हणजे अगदी दोन चमचे, आणि तेवढं टाकून झालं की नंतर लगेच गूळ टाकायचा, नाहीतर आपला गूळ खाली लागेल. आता गूळ चांगला हे झाला, गूळ गरम झाला की नंतर ह्याच्यामध्ये आपण एक चम एक चमचा आपण ह्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. आता तूप टाकून झाले की नंतर याच्यामध्ये आपण मी ब एक चमचा काळी मिरी आणि एक चमचा सुंठ पावडर आणि थोडंसं चवीनुसार ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे दोन दोन चिमूटभर मीठ टाकलं आहे. आता तेवढं टाकून झालं की आपण चांगलं हलवून घेऊया. चांगलं ह्याचा पाक व थोडंसं जरा गरम झाला गूळ की नंतर थोडंसं पाण्या पाण्यामध्ये गूळ टाकून बघायचं. त्याचा असा गोळा झाला की समजायचा आपला हा गुळाचा पाक तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये हे बघा, मी पाण्या टाकून बघितलं, गोळा झाला आहे, म्हणजे आपला हा पाक तयार झाला आहे. नंतर ह्याच्यामध्ये मी हे दोन दोन वाटी चणे टाकले आहेत. हे भाजलेले चणे आहेत जे दुकानात भेटतात ते. आता हे भाजलेले चणे ह्याच्यामध्ये टाकून घेऊन मी थोडेसे ह्याच्यामध्ये सात आठ का म्हणजे दहा काजू टाकले आहेत, असंच चवीसाठी. आता हे काजू आणि हे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, पाक सगळा सगळा हे होऊन जातो, त्या प चण्यामध्ये शोषला जातो. आणि मग तो हा थोडंसं हलवून नंतर एका ताटीमध्ये हे काढून घ्यायचं आहे. ही रेसिपी प्रत्येक स्त्रियांसाठी बनवण्यासारखी आहे, कारण गुळाने सकाळी जर हे आपण जरी एक मुठी चणे खाल्ले, हे गुळाचे चणे, तर आपल्या अंगामध्ये पूर्ण दिवसभर एनर्जी टिकून राहील व स्त्रियांच्या हार्मोन बॅलन्ससाठी ही रेसिपी खूप उपयुक्त आहे. तर सगळ्या प्रत्येक स्त्रियांनी ही रेसिपी केली पाहिजे. तर मी त्यासाठी ही बनवली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला मला कमेंट करून सांगा. हे बघा, हे खूप प आरोग्य आरोग्यासाठी स्त्रियांच्या खूप उपयुक्त आहे. हे बघा, असं एकदम मस्त असं क कुरकुरीत झालं आहे. आता मस्त हे गुळाचा कोट झाला आहे चण्याला. आता हे आपण डब्यामध्ये भ डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि सकाळी उठून रोज एक मुठी चणे खाल्ल्याने आपल्या पूर्ण शरीरामध्ये उष्णता निर्माण होईल व आपल्या म्हणजे आळसपणा वगैरे सगळं दूर होईल. तर सकाळी उठून तुम्ही ही रोज खा. तर ह्या हे प्रत्येक स्त्रियांसाठी खूप उपयुक्त आहे. आणि गूळ आणि चणे हे दोन्ही आपल्या गुण आपले गुणधर्म ह्यांचे खूप चांगलेच आहेत, म्हणून हे सगळ्यांनी खायलाच पाहिजे प्रत्येक स्त्रियांनी, आणि अंगा अंगामध्ये एनर्जी टिकली पाहिजे ह्या ह्यासाठी. धन्यवाद.